तडवी द गाईड भुसावळच्या वतीने जागतिक आदिवासी दिवस साजरा. आदिवासी तडवी भिल्ल समाजाच्या तडवी द गाईड भुसावळ या सामाजिक आणि पर्यावरणीय संस्थेने जागतिक आदिवासी दिवस पारंपरिक पद्धतीने उत्साहपूर्ण वातावरणात साजरा केला. या निमित्ताने काढण्यात आलेल्या रॅलीमध्ये फटाके आणि बँड न वाजवता त्यात होणारा वायफळ खर्च टाळून समाजाच्या महिला पुरुषांनी आपल्या पारंपरिक वेशभूषा, आभूषणे परिधान करून आपली संस्कृती आणि चालीरीतींचे दर्शन घडविले. यावेळी जुन्या काळात बैलगाडीवरून जाणाऱ्या लग्नवरातीचा सजीव देखावा साकार करून मान्यवरांचे स्वागत सत्कार झाडांची रोपे देऊन करण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी बाल कलाकार अरहान अशफाक, ईशल सलीम, अदनान सोनू, यशफिन वजीर, अनम आरिफ, अर्सलान अशफाक, सोफिया मुबारक आणि जीशान रिजवान तडवी यांनी भिल्लोरी भाषेतील गाण्यावर आदिवासी नृत्य सादर केले. तर महिलांनी भिल्लोरी भाषेतील झुला गीत, हळदीच्या दिवशी गायली जाणारी गोयसोईनी अशी लोकगीते सादर करून कार्यक्रमाची शोभा वाढविली. MCN news मराठीकरिता फिरोज तडवी, यावल.